पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पिंपरी चिंचवडमध्ये एका भयानक कटाचा पर्दाफाश झाला असून मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या संभाव्य हत्येचा कट रचल्याचं तपासात समोर आलंय. या संदर्भात आमदार शेळके यांनी Maharashtra विधानसभेत लक्षवेधी सूचना मांडत गंभीर प्रश्न उपस्थित केले. त्यांच्या या सूचनेला उत्तर देताना गृह राज्यमंत्री योगेश कदम यांनी या प्रकरणाचा सखोल तपास करण्यासाठी विशेष तपास पथक SIT नेमण्याचा निर्णय 7 दिवसात घेण्याची ग्वाही दिली. 26 जुलै 2023 रोजी पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या दरोडा विरोधी पथकानं गुप्त माहितीनुसार तळेगाव दाभाडे परिसरात मोठी कारवाई केली होती. त्यामध्ये सुरुवातीला 2 गुन्हेगार पकडण्यात आले. त्यानंतर तपासाचा विस्तार करत एकूण 7 सराईत गुन्हेगारांना अटक करण्यात आली, ज्यांच्याकडून 9 पिस्तूल, 42 जिवंत काडतुसे, कोयते अशा प्राणघातक शस्त्रांचा साठा जप्त करण्यात आला. या गुन्हेगारांवर आधीच खून, खुनाचा प्रयत्न, जाळपोळ, खंडणी, बेकायदेशीर हत्यारे बाळगणं, लूट, तोडफोड असे अनेक गंभीर गुन्हे दाखल असल्याचं निष्पन्न झालं. तपासादरम्यान एक धक्कादायक बाब समोर आली. या गुन्हेगारांकडून जप्त करण्यात आलेल्या शस्त्रांचा वापर आमदार सुनील शेळके यांची हत्या करण्यासाठीच होणार होता, असा खुलासा त्यांच्याकडून जबाबामध्ये झाला आहे. हे आरोपी मध्य प्रदेश, जालना, वडगाव, काळेवाडी परिसरातले असून आमदार शेळके यांचे कोणतेही वैयक्तिक वैर त्यांच्याशी नव्हते. त्यामुळे या गुन्हेगारांच्या पाठीमागे कोणी शक्तिशाली सूत्रधार असल्याचा संशय शेळके यांनी विधानसभेत व्यक्त केला.
2 गुन्हेगार प्रवृत्तीच्या व्यक्तींना पकडण्यात आलं आणि त्यांचा पुढील तपास करत असताना अजून 5 जण हे त्या तपासामध्ये पकडण्यात आले. एकूण 7 गुन्हेगार प्रवृत्तीच्या व्यक्तींना पकडलं आणि त्यांच्याकडून 9 पिस्टल, 42 जिवंत काडतुसे, कोयते अशा वेगवेगळी शस्त्र जप्त करण्यात आली. आणि अध्यक्ष महोदय, हा संपूर्ण तपास होत असताना यामध्ये हे संबंधित गुन्हेगार कोण आहेत, यांची पार्श्वभूमी काय आहे, तर ही सर्व गुन्हेगार यांच्यावरती खून, खुनाचा प्रयत्न, जाळपोळ, खंडणी, बेकायदेशीर हत्यारे बाळगणे, लूट, वाहनांची तोडफोड करणे असे सराईत गुन्हेगार पार्श्वभूमीच्या असलेल्या या गुन्हेगारांकडून ही संपूर्ण शस्त्र जप्त करण्यात आली. आणि हा तपास पुढे होत असताना या तपासामध्ये जे काही समोर आले त्यामध्ये हे संपूर्ण शस्त्र किंवा या पिस्टल कुणाकरता आणल्या, तर हे लोकप्रतिनिधी असलेला सुनील शेळकेला मारण्याकरता घेऊन आलेलो आहोत असं पोलिसांना त्यांनी त्यांच्या जबाबामध्ये तपासामध्ये सांगितलेलं आहे. अध्यक्ष महोदय, हे सर्व गुन्हेगार कुठले आहेत? हे गुन्हेगार तळेगाव दाभाडे, वडगाव, पिंपरी चिंचवडमधले काळेवाडी, जालना आणि मध्य प्रदेश या भागातले हे सर्व गुन्हेगार आहेत की ज्या गुन्हेगारांशी माझा कुठला संबंध नाही, मी यांना ओळखतही नाही किंवा हे कुठले राजकीय किंवा व्यावसायिक माझे हितशत्रू देखील नाही आहेत. आणि मग ही संपूर्ण बाब गांभीर्यानं पाहत असताना पोलीस विभागानं जो काही तपास केला मी त्यामध्ये नक्की समाधानी आहे. परंतु अध्यक्ष महोदय, ह्या गुन्हेगारांची माहिती घेतली तर हे गुन्हेगार हालाकीच्या परिस्थितीमध्ये राहणारे किंवा सर्वसामान्य कुटुंबातले हे सर्व गुन्हेगार आहेत. आणि या गुन्हेगारांना जर हे सगळे शस्त्र विकत घ्यायचे किंवा त्यांना इतर ठिकाणी जाय करायचं, हा जो काही खर्च आहे हा लाखो रुपयाचा खर्च आहे. आणि या गुन्हेगारांना ज्या वेळेला पोलीस विभागाने कारवाई केली, त्यांना मोक्याच्या अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करून त्यांना जे काही शासन द्यायला पाहिजे ते शासन देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. परंतु हा मोक्यातून देखील सुटण्याकरता चांगले प्रतिष्ठित असे वकील त्या ठिकाणी उभे केले की जे लाखो रुपये फी एका वेळेला उभं राहण्याची घेतात. मग या सगळ्या गुन्हेगारांच्या मागं एवढे लाखो रुपये खर्च करून यांना अभय देणारी व्यक्ती कोण आहे? आणि म्हणून माझा अध्यक्ष महोदय, माझा स्पेसिफिक मंत्री महोदयांना प्रश्न आहे.
प्रश्न, प्रश्न.